भिगवण येथे मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध करण्यात आला. मस्साजोग येथील लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची गावगुंडांनी निर्घृणपणे हत्या केलेली आहे. या घटनेला 22 दिवस होऊनही संपूर्ण आरोपींना अटक केलेली नाही. तसेच गुन्ह्यातील मास्टर माइंड यांना गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणूनही सामील केलेले नाही. तसेच परभणी जिल्ह्यामध्येही संविधान वाचवण्यासाठी सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचीही न्यायालयीन कोठडीमध्ये निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. यामधील आरोपींनाही अटक केलेली नाही. या संपूर्ण घटनांचा भिगवण येथील सर्व सामाजिक संघटना आणि सर्व राजकीय पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. मयत संतोष देशमुख यांच्या सर्व मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी. मयत संतोष देशमुख यांच्या हत्येतील मास्टर माइंड valmikkarad याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून समाविष्ट करून त्यालाही तात्काळ अटक करावी. सदर आरोपीचे गॉडफादर असलेले मंत्री धनंजय मुंडे यांची सदर संपूर्ण घटनेची चौकशी पूर्ण होईपर्यंत मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. सदर गुन्ह्याचा तपास तात्काळ शस्त्रसुद्धपणे आणि निपक्षपातीपणे कोणाच्याही दबावाला बळी न पडता योग्य पद्धतीने तात्काळ करण्यात यावा. सदर गुन्ह्याचा तपास तात्काळ करून सदर आरोपींवर दोषारोपपत्र दाखल करून सदरची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ चालवून आरोपींना फाशी द्यावी. परभणी येथील मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाची CID मार्फत चौकशी करण्यात यावी. परभणी येथील मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला शासनाकडून 1 कोटी रुपये आर्थिक मदत जाहीर करावी. सदर दोन्ही खटल्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने नामवंत विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात यावी. सदर दोन्ही कुटुंबांना तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावं. अशा विविध मागण्यांचे निवेदन राज्य शासनाकडे देण्यात आलं. राज्य सरकारने गांभीर्याने याकडे लक्ष दिलं नाही तर या पुढच्या काळात सनदशीर मार्गाने मोठे जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा देखील देण्यात आलाय.
संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख अमर रहे. आरोपींवर कारवाई झालीच पाहिजे. आरोपींवर कारवाई झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपींवर कारवाई झालीच पाहिजे. आरोपींवर कारवाई झालीच पाहिजे.
9 डिसेंबर 2024 रोजी बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या झालेली आहे आणि त्या घटनेला 22 दिवस उलटूनही संपूर्ण आरोपींना अटक होत नाही आणि त्यांच्या मास्टरमाइंडला अटक होत नाही, याचा निषेध म्हणून आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या होऊनही त्याला न्याय मिळत नाही याचा निषेध म्हणून भिगवण आणि भिगवण परिसरातील सर्व सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनांच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून या शासनाला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल या शासनाने घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा तीव्र असं आंदोलन करण्याचा मानस संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने करण्यात येणार आहे.